राम बिना हनुमान नहीं, हनुमान बिना श्री राम. एक है मालिक एक है सेवक, रिश्ता बड़ा महान. नैया सौंपो हनुमान को, वो ही नाव चलाए.
खूप शुभेच्छा देतो.
करो भरोसा श्री राम पर.
दोन शब्द आपल्या समाजाला काहीतरी सांगावं या हेतून आम्ही आज इथं उभा आहे. आपण बघितलंय आजपर्यंत आपल्या समाजाचा सगळा सगळ्यांनी वापर करून घेतलाय, म्हणजे सगळ्या राजकीय लोकांनी असेल आणि सगळ्यांनी. पण आज
त्याबद्दल परवा तुम्ही सर्वांनी मिळून साजरा करण्यासाठी प्रयत्न करावे. संघटित झाला तर संघटित होऊन ते काम करता येते. आपल्याला काय छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे विचार डोक्यात ठेवून आपल्या धर्माबद्दल काय करता येते हे बघून आपण सगळ्यांनी एकत्रित होऊन हे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करायचे. अधर्माकडून धर्माकडे जाण्याचा मार्ग आणि व्यसनाकडून निर्व्यसनाकडे जाण्याचा मार्ग शिकवायचा असेल तर शिवाजी महाराज, संभाजी महाराजांना हनुमान, हनुमान म्हणजे आपले आराध्य दैवतच आहे ते, यांचे विचार घेतले पाहिजेत. कारण त्याशिवाय आपल्याच बघता येतं, तुम्ही सगळे जे ते काम करतात, आता बापूजाने बऱ्याच गोष्टी सांगितल्यात, प्रत्येकानं आपल्याकडून व्यसन हे कसं सोडता येईल हे प्रत्येकानं पहिला बघितलं पाहिजे. व्यसनाच्या आहारा गेल्यामुळं मुलांच्यात काय होते, आपण आता मी जर स्वतः व्यसन करलो तर माझ्या मागची पिढी मुलं तेच शिकत जातात, पण ती प्रेरणा आपल्याकडून गेली पाहिजे. यासाठी आपण व्यसनापासून लांब जाण्याचा प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे. कशा पद्धतीने तो करता येईल हे पहिला या हनुमान जयंतीच्या आपल्या हनुमान मारुतीराया कधी कुठल्या व्यसनाचं काय हे होतं, शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना कुठलं व्यसन होतं काय, मग आपण काय व्यसनाला व्यसनाला गेल्यामुळे काय फायदा होतोय काय? आपला फायदा जर होत असेल तर वेगळं, तर काही फायदा नाही. उलट आपल्या शरीराचं जेवण इतकं मोठं आपल्याला शरीर दिलं त्याचं नुकसान आम्ही करून घ्यायला लागलोय. हे प्रत्येक माता भगिनीने पहिला आपल्या घरातल्यांना सगळ्यांना सांगायला पाहिजे की कशा पद्धतीने हे केलं पाहिजे आणि हे सोडण्याचा पहिला प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे. ते सुटलं की नाही तर आपलं शरीर आतनं पोकळा, वरनं दिसतंय चांगलं तर आतनं पोकळ होत जातं, त्याचं काय, हे सगळं सुधारण्याचं काम. आणि याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी मिळून काय गोष्टी करता येईल हे गोष्टी सुभाष दादा आहेत तिथं, त्यांना ते पडतंय खरं मध्ये मध्ये जाणे हे करतात का सगळ्यांना ते आवर्जून सांगतो की व्यसन पहिला प्रत्येकानं सोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. व्यसन सोडल्यामुळे बऱ्याच काही गोष्टी सुधारणा होऊ शकतात, सगळं होऊ शकतंय. त्यामुळे प्रत्येकानं हे करावं आणि अशाच पद्धतीने याच्या पुढे जास्तीत जास्त अजून मोठ्या संख्येनं तुम्हाला कशा पद्धतीने हे समाज सगळा एकत्रित करून जे कार्य करता येईल, तुम्हाला आता बापूजांनी सांगितले की ज्या सुविधा असतात या शासनाच्या असतात त्या सगळ्या कशा मिळवता येतील समाजासाठी, समाज मंदिराच्या कुठेतरी जागा बघा, त्या पद्धतीने अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या तुम्ही सगळे एकत्रित राहिला तर वज्रमुठ वज्रमुठ एखादी होणे हे गरजेचं आहे.
वजीरमोड व्हायला पाहिजे का नाही? ही झाली तर सगळं काम होऊ शकतंय. आता ही जर सुरुवात आहे तुमची, ह्याच्या पुढे अजून भव्य दिव्य बऱ्याच ठिकाणी बघताय तुमच्या समाजात मोठमोठे असे जे कैकाडी महाराज समाजाचे जे हे असते ते मोठ्या प्रमाणात काढली जाते. या पद्धतीने तुम्ही सुद्धा आता इथली सुरुवात केला इथं, इथनं पुढे अजून काही हे तरी करून आपले रॅली करा, हे करा, असं करून वाढवत हे वाढवण्याचा प्रयत्न करा. आणि हे प्रयत्न करायला सगळ्यांनी एकत्रित येऊन आता तुमचे बरेच एक सुविधा चालू आहे, काय काय फंडिंग जमा करणे हे ते जे चालू आहे, या अशा पद्धतीने तुम्ही जर करत राहिला तर ते व्हायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे सगळ्यांनी मिळून एकत्रितपणाने हे सगळं करावं एवढंच बोलतो. आणि माझे एक दोन शब्द मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुमच्या समाजाचा मी एक ऋणी आहे, एवढंच बोलतो आणि माझे मनोगत थांबवतो.